स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त MORSHI तहसील कार्यालयाच्या वतीने दिनांक 12 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट दरम्यान तालुक्यातील सर्व जनतेसह शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांकरिता गीत गायन स्पर्धा, निबंध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, मॅरेथॉन स्पर्धा इत्यादी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. झालेल्या समारोपीय कार्यक्रमात बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार सागर ढवळे प्रामुख्याने उपस्थित. मंचकावर नायब
नायब.
तहसीलदार Krishnakumar Thackeray, Vitthal Vanjari, Vinod Wankhede, NCC officer Shrikant Deshmukh, Morshi taluka power of मीडियाचे अध्यक्ष संजय गारपवार, वृक्ष संवर्धन समितीचे अध्यक्ष संजय उल्हे, सचिव शेखर चौधरी, शरद कनेर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी आयोजित विविध स्पर्धेत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या स्पर्धकांचा शील्ड, प्रमाणपत्र देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस प्रदान करण्यात आले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन राजेश मुंगसे यांनी केले. या कार्यक्रमाला शाळेतील स्पर्धक, विद्यार्थी, पालक व महसूल कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगडे, विदर्भ न्यूज, MORSHI.